झाड दाखव, झाड.
Hey guys, good morning, welcome back to our channel with another new vlog. आणि आता वाजलेले आहेत सकाळचे 11:30 झालेले आहेत. मी फ्रेश वगैरे झाली आहे. बघा, ही पण फ्रेश वगैरे होऊन जस्ट मी बसली इथे येऊन बघतोय तर काय पूर्ण
वाटत असेल त्यांना माझा गाल सुजलाय, पण मी चॉकलेट खाते हा.
<laughs> पूर्ण पूर्ण खतरनाक झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघ, इथे ते झाड काल काल एकतर वादळ आलं ना, त्याच्यात एक तर हे झाड आहे ना पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण वाकडं झालेलं आहे आता आणि चालूच आहे. बघा कसं झालंय वरती, बघा तिथे एकदम असं ब्लॅक ब्लॅक होत आलंय पूर्ण. ह्या साईडला व्हाईट आहे आणि बाकी पूर्ण ब्लॅक. लोक तर आता रस्त्यावरच नाही आहेत मेन तर. ज्यांना
पण अशा वातावरणात सुट्टी होती.
जे जास्त आगाव लोक असतात ना तेच खाली आहेत आता. <laughs> काहीच बघू शकता, एवढं भारी असं वाटतं की खाली जावं आणि भिजावं मस्तपैकी पावसात, पण असं होऊच नाही शकत. मम्मा पाठवणारच नाही मला खाली. सर्वजण आपापल्या खिडकीमध्ये मस्त एन्जॉय करतायत. बाप रे, किती पाऊस येतोय बघा, खूप वाढलाय पाऊस. आणि मला जायचंय आता खाली. मला खाली जायचंय कारण की चिकन आणायला आणि खूप काही सामान आणायचंय. आणि हे बघा मम्मा, सो तिला काहीतरी बोलायचंय.
हा, तर रिया 12वीला होती आणि तिचा रिझल्ट का परवा होता आणि ती पास झालेली आहे. तिला 67.50% भेटलेले आहे.
पर्सेंटेज
तिने म्हणजे अभ्यास केलाच नव्हता पाहिजे तेवढा तसा, तरी सुद्धा आम्ही म्हणजे तेवढ्या अपेक्षा नव्हत्या, तरी पण ठीक आहे, त्यात आम्ही खुश आहोत.
अपेक्षा सगळं युट्यूब वगैरे मॅनेज करून पण.
सगळं आम्ही खूप खूप खुश आहोत.
येस. आणि आजचं जेवण बनवणार आहे पूर्वा, बिर्याणी बनणार आहे, चिकन.
बाकी चपाती वगैरे सगळं झालेलं आहे.
आवाज येत असेल सकाळी. आणि ताई पण आता घरी येते.
हा हा थांब, चाय बघ.
ते पप्पाचं तर वेगळं चाय बन, पप्पाला चाय ठेवले, चाय पियायचं मन आहे एवढ्या पावसात पण. बोलतात चाय ठेव, मी चाय नाही पिले सकाळपासून. आणि खूप प्रचंड खूप पाऊस येतोय आणि मी खाली कशी जाणार आहे मला माहिती नाहीये. छत्री वगैरे तर घेतली आहे, पण बघूया पाऊस जरा थांबेल तेव्हा जाईल. आणि इथे बघा, ही मस्तपैकी सगळं कटिंग करून घेतेय, म्हणजे लवकर लवकर जेवण बनेल. ताईला फोन केला होता, ताई बोलली की ती जेवूनच निघेल ऑफिसमधून. मग ठीक आहे, म्हणजे दुपारचं ती जेवणार नाहीये घरी. आणि तुम्हाला आवाज येत असेल, खूप आवाज येतोय.
हा, दही आहे ना दीदी, कडकते.
ठीक आहे आहे. <laughs> यार, ही काल खरंच कालचा सीनच वेगळा होता.
ए, दही आहे ना दीदी?
इथे उभी होती आणि अशी ओरडत होती ना खतरनाक.
आम्ही पण घाबरलो ना काय झालं करून.
मी फक्त जेवत होती आणि मी असं केलं पाटी,
हा, आणि तिथून सौरभ पण आला, तो पण विचारत होता काय झालं काय झालं.
सगळे सगळे खतरनाक सीन होता म्हणजे लिटरली. विजा कडकतायत. तुला काय वाटतं मी खाली जाऊ की नको?
जरा थांब, पाऊस कमी होऊ दे मग जा.
आणि मी दादरांनी जाणार नाही, लिफ्ट मी जाणार नाहीये.
हा, लिफ्टने नको जाऊ. हा, हे बघा आवाज.
आवाज येतोय तर काही. तुमच्या इथे काय चालू आहे काय नाही नीट सांगा मला.
हा.
तसं तर मी आता फटाफट खाली नाही जाणार आहे आता एवढं लवकर, तर मी फटाफट व्हिडिओ अपलोड करून घेते. म्हणजे लाईट गेली तर आहे बघा लगेच झालं झालं कमी.
झाला झाला, कमी झाला, कमी झाला.
बघूया चला फटाफट फटाफट आपण बघूया काय होतंय. आणि हॅप्पी आहे सर्वजणच घरी आमच्या.
हे आईने फोन केलेला, फोन लागत नाही माझ्या फोनवर.
आमच्या घरी सर्वजण हॅप्पी आहेत मस्तपैकी.
हा, ताईने केक पण आणलेला आणि काय काय आणलेलं ग?
मार्क्सने सरप्राइझिंगली एकदम मिठाई आणलेली, माझी फेवरेट ती मलाईवाली, आणि केक आणला होता रवा केक माझा फेवरेट.
आणि हा हा, केक आणलेला, रवा केक. अजून काय आणलेलं?
बस एवढंच आणलेलं.
हा, आणि आमच्या घरात जो म्हातारा माणूस आहे ना, त्या माणसासाठी जिरा बटर.
आणि बटर आणलेले, जिरा बटर आणलेले. सो ताई आणते असं.
पण पप्पाने अजून काय खाल्लं नाही, ते तसंच पडू नाही तिथे.
माझी मिठाई पण मी नाही खाल्ली अजून, तशीच आहे ती. काल या लोकांनी खाल्ली आहे, एकच ठेवली आहे माझ्यासाठी. आता ताई बोललेली त्या दिवशी, जर तू नाही खाल्लंस ना तर मग बघ नेक्स्ट टाइम आणणारच नाही काहीच तुझ्यासाठी.
हा
पण ठीक आहे खाऊ आता, पाऊस पण खूप येतोय.
हा, नंतर मग पप्पाने पार्टी दिली.
येस, पप्पाने पण पार्टी दिली. ते मी बोलली हा, दुपारी पण खाल्लेलं असंच डाळ भात, हा माझा रिझल्ट लागलाय तरी काय नाही. बोलले चला मग हॉटेलला जाऊया. आम्ही गेलेलो.
पण व्हेज खाल्लं.
आज तर असा ताव मारलाय नॉनव्हेजवर, 2 दिवस झालं नॉनव्हेज नाही खाल्लंय आम्ही.
चल.
सो पाऊस कमी होईल तेव्हा मी खाली जाईल. <laughs> खतरनाक एकदम भयंकर वाजतायत ढग एकदम. आणि ना ढगांची रेसिंग चालू आहे लिटरली, असे पळतायत ढग ढग. हा मम्मी, आता मम्मा देते चाय पियाला, बघूया. सकाळी बनवलेलं चपाती आणि काय होतं अंड्याचं सुक्क ताईला दिलेलं. मला चाय.
हे घेऊन जा माझं, त्याच्यातच घे, परत कप खराब
आता किचनमध्ये चालू आहे तयारी चिकन बिर्याणी बनवायची. हे बघा इथे मस्त चिकन मॅरिनेट पीस नाही केले अजून,
केले.
तरी का असं वाटतं एवढं? ठीक आहे चल. चिकन मॅरिनेट केलं इथे बरिस्ता बनवायसाठी आहे ना,
हे बरेचसा बनवते काय,
बरिस्ता बनवते इथे. आणि ह्याच्यात काय
ते पाणी असंच भरून ठेवलंय.
ठेवलेलं का. आणि इथे टोमॅटो कट केलाय आणि मस्तपैकी मी जे बोंबील आणलेले ते फ्राय करून झालेले आहे. आणि ते डाळ भात. पप्पाचं जेवण झालेलं आहे. तर आता मस्तपैकी हे बघा ग्रेव्ही झालेली आहे चिकनची. आणि इथे आम्ही आता थर लावतोय. राईस पण शिजलेला आहे मस्तपैकी. ते बघा थर लावायचं काम चालू आहे.
इक्वली टाका सगळं. तर थर लावूया आणि नंतर मग दाखवते. तर आता कोळसा आम्ही गरम केलेला आहे आणि हा इथे मस्तपैकी असं वाटीत टाकूया. आता दम द्यायचा आहे. <laughs> ही बघा फुल तयारीमध्ये आहे पाटी. ए थांब, कर बंद. सो आता मी घेतलंय जेवायला मस्तपैकी कोशिंबीर बनवलेली आणि चिकन बिर्याणी. तर आता मी जेवून घेते पटापट. आणि बाहेर वातावरण एकदम असं वेगळं झालेलं आहे, म्हणजे ऊन आलेलं मगाशी, आता ऊन नाही आहे एवढं, थोडंसं अंधार अंधारच आहे. पण let's see पाऊस येतो का परत. आता मी जेवून घेते. आत्ताचे वाजले 5 वाजलेत आणि इतका पाऊस आला, इतका पाऊस आलाय ना बेकार. हे बघा. तर वाजलेले आहेत 6 आणि इथे मस्तपैकी बनतोय चहा. हे बघा इथे चाय बनतोय मस्त. आणि मम्माने एका साईडला दूध गरम करायला ठेवलंय, कारण की मी जेव्हा येत होती ना सकाळी गेलेली खाली, तेव्हा मी दूध आणलेलं, दूध संपलेलं, तर म्हणून आता दूध गरम व्हायला ठेवलेलं आहे उकळायला. तर चाय पण झालेली आहे, तर चायचं बंद करूया. अजून मला कपडे ठेवायचे, झाडू मारायचं आहे बाहेरून, खूप काम. बट ठीक आहे, आता काय करावं लागेल, ड्युटी आहे ना ती, प्रत्येकाच्या ड्युटी वाटून दिलेल्या आहेत, ही कामं ही करणार, ती कामं ते करणार. सो माझं काम आहे.